त्याच्या बापाचा मराठा लिहिला असेल तर हा कुणबी कोण काय करते?
मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांनी रविवारी अंतरवाली सराटीमध्ये महत्वाची बैठक बोलावली. या बैठकीसाठी राज्यभरातील समाजातील नेत्यांना बोलावले. मराठा समन्वयक, उपोषणकर्ते, साखळी उपोषणकर्ते, मराठा समाजातील वकील, डॉक्टर, प्राध्यापक आणि मराठा आरक्षण विषयातील तज्ज्ञ यावेळी उपस्थित राहणार आहेत. या बैठकीत आंदोलनाची पुढची दिशा निश्चित करण्यात येणार आहे. त्याचवेळी काँग्रेस नेते नाना पटोले यांचं वक्तव्य समोर आलंय. यामध्ये नाना पटोले यांनी मनोज जरांगे यांचा बाप काढलाय. त्यामुळं पुन्हा आरोप प्रत्यारोप होणार आहेत. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले आपल्या मतदारसंघातील विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळ्यासाठी लाखांदूर तालुक्यातील मांडळ येथे आले होते. यावेळी बोलताना त्यांची जीभ घसरली. त्यांनी मनोज जरांगे पाटील यांचा बाप काढलाय. नाना पटोले म्हणाले की जरांगे पाटील म्हणतात मला कुणबी प्रमाणपत्र पाहिजे, पण त्यांच्या बापाचं मराठा प्रमाणपत्र असेल, आजोबाचं मराठा प्रमाणपत्र आहे, त्यांना कुणबी समाजाचं प्रमाणपत्र कशाला हवं, असा सवाल करत जरांगे पाटील यांना खडे बोल सुनावलेत. नाना पटोले यांच्या वक्तव्यानंतर नारायण राणे, छगन भुजबळांनंतर आता नाना पटोले मनोज जरांगे यांच्या निशाण्यावर येणार आहेत. प्रमाणपत्र घेताना आपल्या स्वतःला जावं लागतं, त्यावेळी आपली वंशावळी द्यावी लागते. आम्ही ओबीसी असून ओबीसीची कागदपत्र नसतील तर आम्हाला प्रमाणपत्र मिळणार नाही. परंतु आता आरक्षणाच्या विषयामुळे महाराष्ट्रात महागाई, बेरोजगारी हे मुद्दे बाजूला गेलेत. शेतकऱ्यांचे प्रश्न मागे राहिलेत. विधानसभेत आपण हे विषय मांडत असल्याचं नाना पटोले यांनी सांगितलंय.
माझा आजोबा कुणबी त्याचं कागद असला पाहिजे, माझ्या वडिलाचं कुणबी प्रमाणपत्र असलं पाहिजे आणि माझं असलं तर ते कास्ट सर्टिफिकेट म्हणते आपल्याला व्यक्तिशः जावं लागतं. आता सरकार ते मागतो तो जरांगे पाटील काय मला कुणबी प्रमाणपत्र पाहिजे. आता त्याच्या आज्याचं मराठा लिहिलं असेल, त्याच्या बापाचा मराठा लिहिला असेल तर हा कुणबी कोण काय करते? म्हणजे आम्ही ओबीसीचे असून सुद्धा आम्हाला समजा कागद नसतील तर आम्हाला ओबीसीची प्रमाणपत्र भेटत नाही.